पक्ष उमेदवारांवर अपक्ष उमेदवार भारी. अक्राणी व अक्कलकुवा तालुक्यातील गावांचाही सुशीलकुमार पावरा यांना जोरदार पाठिंबा. नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी बिरसा फायटर्सचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार हे अपक्ष निवडणूक लढवणार आहेत. त्यासाठी अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा हे आपल्या बिरसा फायटर्स कार्यकर्त्यांसोबत नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील आठ तालुक्यातील गाव दौरा सुरू करतायत. शहादा, शिरपूर तालुक्यानंतर अक्राणी व अक्कलकुवा तालुक्यातील अनेक गावांचा सुशीलकुमार पावरा यांना जबरदस्त पाठिंबा मिळालाय. गौऱ्या, चुलवड, राडीकलम, मनवानी, केला, मोलगी, काठी, मालपाडा, धनाजे व इतर अनेक गावांचा यात समावेश आहे. सुशीलकुमार पावरा यांना अठ्ठावन्नपेक्षा अधिक संघटनांचा पाठिंबा मिळालाय. मराठा समाजाच्या लोकांनीही पाठिंबा दर्शवलाय. त्या पाठोपाठ विद्यार्थी संघटना व शिक्षक संघटनांनीही सुशीलकुमार पावरा यांना खुला पाठिंबा दिलाय. त्यामुळे काँग्रेस व भाजप पक्षाच्या गटात हडकंप माजेल माजला आहे. काँग्रेस व कार्यकर्त्यांसोबत भाजप व इतर पक्षातील कार्यकर्तेही सुशीलकुमार पावरा यांचे खुले समर्थन करतायत. काही कार्यकर्ते छुपा पाठिंबा देत आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांनीही आम्ही पोस्टल मतदान फक्त सुशीलकुमार पावरा यांनाच करणार आहोत म्हणत पाठिंबा दिला आहे. अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांना दिवसेंदिवस गावांचा मिळणारा पा वाढता पाठिंबा, पसंती बघता काँग्रेस व भाजप पक्षांच्या उमेदवारांना अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पा पावरा भारीच पडतील अशी स्थिती निर्माण झाली आहे. कारण असे खुले समर्थन भाजपचे उमेदवार हिना गावित व काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी व इतर कोणत्याच उमेदवारांना मिळताना दिसत नाहीये. तरुण मंडळी नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचा निवडणूक निकाल सुशीलकुमार पावरा यांच्या तिसऱ्या पर्यायाच्या रूपाने बदलतील अशी चिन्हे दिसत आहेत.